आई म्हणते आपण या देशाला पवित्र विचाराची माणसं आहेत म्हणून ऐका. सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान जपानकडून शिकावं, धूर्तपणा अमेरिकेकडून, कपटीपणा इंग्लंडकडून, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कसं माझ्या भारताकडून शिकावे. भारतासारखे संस्कृती आणि भारताचं नाक म्हणजे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र ज्यांनी घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि राजेंवर ज्यांनी संस्कार घडले, राष्ट्रमाता राजमाता जिजाबाई साहेब कसे घडलेत राजे. सर्व एक होते ह्याला. माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, दिया हमें सुंदर शिवाजी राजा, दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी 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 टाळी. हा
पूर्ण समज म्हणत हो राजा.
टाळी टाळी टाळी. चलो चलो.
सर्व जाती धर्म केला राजा राजा, जाती धर्म केला राजा.
हो माझी जाऊने जिजाऊने जिजाऊने
राजा,
दादा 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 दादा. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. बाजूनी पाणी दृष्ट मोगला, घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तिगाथा. छत्रपती शिवाजी महाराज की.